माणसाने दहा हजार वर्षापूर्वी नामशेष झालेली एक प्रजाती जिवंत केली. या प्राण्याचं नाव आहे Dire wolf. आता तुम्ही म्हणाल हे शक्य कसं झालं, तर जाणून घेऊ याच व्हिडिओमधून. माणूस हा बुद्धिमान प्राणी आहे. विज्ञानात माणूस हा दैनंदिन काही ना काही कारनामे करतच असतो. असाच एक कारनामा म्हणजे Dire wolf. ही एक जंगली लांडग्यांची प्रजाती जी दहा हजार वर्षापूर्वी नामशेष झाली होती. या जंगली लांडग्याच्या प्रजातीला विज्ञानाच्या मदतीने माणसाने नवसंजीवनी दिली आहे. अनेकांनी game of throne he series बघितलीच असेल. या सिरीजमध्ये स्टार फॅमिलीकडे काही लांडगे असतात, तेच हे Dire wolf. असं म्हणतात की एकेकाळी ही लांडगे जंगलावर राज्य करायची. अठराशे अठ्ठावन्न साली प्रथमच या लांडग्याचे अवशेष सापडले होते आणि सर्वाधिक अवशेष हे अमेरिकेत सापडले होते. हा प्राणी पृथ्वीवरून विलुप्त झाला होता, तोही दहा हजार वर्षापूर्वी. म्हणजे एक विचार करण्यासारखी गोष्ट आहे, जो प्राणी दहा हजार वर्षापूर्वी समाप्त झालाय तोच माणसाने पुन्हा जिवंत करून दाखवलाय. अमेरिकेत एक कंपनी आहे जिचं नाव आहे बायोटेक. या बायोटेक कंपनीने हा अनोखा कारनामा करून दाखवलाय. या कंपनीने क्लोनिंग आणि जीन्स एडिटिंगच्या मदतीने डायर वुल्फच्या तीन पिलांना जन्माला घातलंय. आता तुमच्या मनात क्लोनिंग म्हणजे काय असा प्रश्न आला असेल तर सांगते. एखाद्या जीवाची त्याच्या डी एन ए सिक्वेन्सची किंवा त्याच्यातील पेशींची एक कॉपी तयार करणे. आणि जीन्स एडिटिंग म्हणजे काय, तर एखाद्या जीवात डी एन ए टाकणे किंवा काढून टाकणे. या नामशेष झालेल्या जीवांच्या हाडातून डी एन ए गोळा करून त्यांच्यासारख्याच असणाऱ्या प्राण्यांमध्ये फेरफार करून त्या जीवाला जन्म दिला जातो. या प्रयोगामध्ये शास्त्रज्ञांनी ग्रे वुल्फची मदत घेतली. दोन हजार एकवीसमध्ये डी एक्सटिंक्शन या तंत्रज्ञानाचा वापर करून Dire wolf या जीवाश्मामधून प्राचीन डी एन ए काढले होते. स्क्रीनवर ही पिलं दिसतायत, ही डायर वुल्फची पिलं आहेत. यातील एक आहे रॅमिलस आणि दुसरा आहे रेमन्स. यांचा जन्म तसा एक ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी झालाय, पण सध्या त्यांचे व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होत आहेत. या दोघांची एक बहीणसुद्धा जन्माला आली, मादा Dire wolf. तिचं नाव ठेवलंय खलेशी. अमेरिकेच्या डलासमध्ये या तिघांनी जन्म घेतला. जन्माच्या काही दिवसानंतर ते लांडग्यासारखे ओरडायला लागले.
Years in the making.
आता आपण Dire wolf विषयी थोडी माहिती जाणून घेऊ. Dire wolf यांचं सायंटिफिक नाव आहे कॅनिस डायरस. आज आपण जे लांडगे बघतो राखाडी रंगाचे, त्यांच्यापेक्षा Dire wolf हे खूप मोठाले होते व त्यांचं वजन अंदाजे सत्तर किलोपर्यंत असावं असा अंदाज आहे.
त्यांचे जबडे मजबूत असायचे. आत्ताच्या लांडग्यांपेक्षा त्यांचे केस दाट होते व त्यामुळे ते बर्फात राहू शकायचे. ह्या प्राण्यांच्या नामशेष होण्यामागे दोन कारणे होती. एक म्हणजे डायरवुल्फचे आवडते खाद्य असलेले बायसन आणि मॅमथ सारखे प्राणी नामशेष झाले आणि दुसरे कारण मानवाचा वाढता दबदबा. मानवाच्या हातून शिकार होऊन त्यांची संख्या नष्ट झाली. ही टेक्नॉलॉजी नामशेष होत असलेले अनेक प्राणी वाचवू शकते व भविष्यात तुम्हाला डायनासोर दिसले तर नवल वाटू नये. ही टेक्नॉलॉजी चांगली की वाईट, तुम्हाला काय वाटते? तुमचे मत कमेंटमध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.